मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. बेरोजगार तरुणांना रोजगाराची मोठी संधी निर्माण व्हावी यासाठी सातपूर विभागातील तरुणांना सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक चौदा फेब्रुवारी सकाळी नऊ वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत करण्यात आले आहे. नामांकित कंपन्यांचा या ठिकाणी सहभाग असणार आहे. त्यामुळे या संधीचा जास्तीत जास्त तरुणांनी स- लाभ घ्यावा असे आवाहन समितीचे अध्यक्ष दीपक वाघचौरे यांनी केले आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी अ, शिवजन्मोत्सव समिती सातपूर दोन हजार सव्वीसचा अध्यक्ष दीपक वाकचौरे ए, आवाहन करतो की येत्या चौदा फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता अ, भव्य कामगार म- रोजगार मेळावा आपण या ठिकाणी पाच हजार अ, कामगारांचा ठेवलेला आहे, युवकांचा. त्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कंपन्या इथे येणार आहेत. त्यामध्ये महिंद्रा असो, गोदरेज असो, ए बी बी असो, अशा विक्टर असो, अशा नामवंत कंपन्या इथे येऊन त्यांना आपण अ, यावर्षी अ, रोजगार दे- देण्याचा प्रयत्न करणार आहे सर्व कंपन्यांना बोलून. आणि त्यांचं सिलेक्शन झाल्यावर त्यांना तात्काळ तिथे जॉईनिंग लेटर वगैरे जागेवर देणार आहे. त्यामुळे सर्व ना युवकांनी अ, या रोजगार मेळाव्याचा अ, लाभ घेऊन अ, आपले जे काही अ, का- रोजगार आहे तो अ, म्हणजे नोकरीची एक ही पूर्ण करण्याचा प्रयत्न इथे शिवजन्मोत्सव समिती करणार आहे. त्या माध्यमातून अ, आपण सर्वांनी या मेळाव्याचं अ, हे घ्यावं. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.